टाइमपास म्हणून अजिबात ही व्हिडिओ पाहू नका. या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करायच्या आधी आंतरमशागत करतो तर आंतरमशागतीच्या आधी खत व्यवस्थापन, सोयाबीन पेरणीसोबत नेमकी कोणती खतं देणं गरजेचं आहे आणि या खतामध्ये हुमणी, खोडकिडा याच्यावर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवावं, बुरशी देखील कशी कंट्रोल करावी याची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. कारण अशी माहिती या यूट्यूबवर आतापर्यंत कोणी दिली नाही, ती मी तुमच्यासमोर देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सोयाबीन पिकाची पेरणी करायची आहे, सोयाबीन पिकाचं भरघोसाचं उत्पादन मिळवायचं असल्यास आजची ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण अशी माहिती आजपर्यंत ह्या यूट्यूबवर कोणीच दिलेली नाही, ती देत आहे तुम्हाला मिलिंद भोर यूट्यूब चॅनल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोयाबीन पिकाच्या भरघोस उत्पादन वाढीसाठी पेरणीसोबत कोणतं खत दिलं गरजेचं आहे आणि पेरणीच्या अगोदर कशा पद्धतीने खताचं व्यवस्थापन करायचं आहे, विशेष म्हणजे जमिनीमध्ये खोडकीड आणि हुमणी याचा देखील अटॅक होऊ शकतो, परिणामी उत्पादनामध्ये घट आणि विशेष म्हणजे लाल मुंग्या याच्यावर देखील नियंत्रण मिळवायचं आहे. आणि हे खत व्यवस्थापन सोयाबीन पिकाला करत असताना याच्यामध्ये नेमकी कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे जे कोणीच तुम्हाला सांगितलं नसेल ते मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, मिलिंद भोर आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल तीन लाख पन्नास हजार शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. आणि ही जी काय मी तुम्हाला व्हिडिओ सांगतोय, शंभर टक्के पैकी चाळीस टक्के शेतकऱ्यांनी जर पाहिली आणि त्यांनी ह्या खत व्यवस्थापनाचा वापर केला, निश्चित स्वरूपात तुम्हाला सोयाबीनचं रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन मिळणारच. त्याचं कारण मी भरपूर ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या चर्चा ऐकल्या की सोयाबीन पीक परवडत नाही आहे बुवा आता. त्याचं कारण योग्य खत व्यवस्थापन नाही आणि योग्य नियोजन नाही. ह्या व्हिडिओमध्ये सोयाबीन पिकाला आंतरमशागतीच्या आधी काही खत व्यवस्थापन आणि सोयाबीन पीक पेरणीच्या कालावधीमध्ये पेरणीच्या टायमिंगला कोणती खतं द्यावी याची संपूर्ण माहिती सांगतोय. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, टाइमपास म्हणून अजिबात व्हिडिओ पाहू नका. तुम्ही जर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असाल तरच तुमचा फायदा होणार आहे. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल होण्याचा प्रयत्न करायचा. त्याचं कारण मी ज्या काही तुम्हाला व्हिडिओ सांगत असतो, ज्या बनवत असतो, तर मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये विथ प्रॅक्टिकल माहिती घेऊनच तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सोयाबीन पीक पेरणीच्या अगोदर काही खत व्यवस्थापन आंतरमशागत करतेवेळी ते जाणून घेऊया. त्यानंतर पेरणीसोबत कोणती खतं द्यावी आणि का दिली पाहिजे. तर सुरुवात करूया. सोयाबीन पीक ज्यावेळेस आपण करायचं आहे त्यावेळेस आंतरमशागत करत असतो, त्याच्या आधी आपल्याला आपल्या शेतजमिनीमधील मातीचं परीक्षण करून घ्यायचं. हे का करून घेणं गरजेचं आहे त्याचं कारण सांगतो. नेमकी कोणत्या खतांची मात्रा आपल्याला आपल्या शेतामध्ये जमिनीमध्ये देणं गरजेचं आहे हे समजतं आणि त्यानुसारच पिकाचं नियोजन आपलं ठरलं जातं. त्यामुळं माती परीक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर येतो दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आंतरमशागत करतेवेळी ते म्हणजे आपल्याला कुजलेलं शेणखत टाकायचं आहे आणि यासोबत आपल्याला घ्यायचं आहे कोंबड खत. शेणखत आता आपण सबंध महाराष्ट्र राज्यातील किंवा इतर राज्यातील काही शेतकरी पाहत असतील, प्रत्येकाच्या घरामध्ये गाया म्हशी या आहेत, शेळ्या देखील आहेत. शेणखत उपलब्ध करा, हे टाका. एकरी दोनच ट्रॉल्या टाका आणि यामध्ये अर्धी ट्रॉली कोंबड खत टाकायला विसरू नका. त्यानंतर जमिनीची आंतरमशागत करून घ्यायची, फणून घ्या, रोटर मारून घ्या. त्यानं म्हणजे जे काय होईल की हे खत सगळं एकजीव होईल आणि पुढे जाऊन तुमच्या सोयाबीन पिकाला फायदेशीर ठरेल. त्याच्यानंतर ज्या वेळेस तुम्ही आंतरमशागत करणार आहात, रोटर दाट मारून घेणार आहात, त्याच्यानंतर आपल्याला जी पेरणी करायची आहे तर एकरी बियाणं लागते आपल्याला. काही काही ज्या व्हरायटी असतील तर त्या मी म्हणतो अठरा किलो, वीस किलो, तीस किलो, पंचवीस किलो याप्रमाणे बियाणं लागत असतं. तर ह्या बियाण्याला योग्य ती बीज प्रक्रिया आपल्याला करून घ्यायची, जेणेकरून शंभर टक्के आपल्या सोयाबीनचा उतार होणार आहे. पण यामध्ये आपल्याला काय होतं की सोयाबीन ज्यावेळेस पेरणी करतो त्यावेळेस जे पेरणी यंत्र आहे तर याला दोन पेट्या राहतात, पुढं धान्य आणि मागं खत. तर हे खत व्यवस्थापन करतेवेळी आपल्याला सोयाबीन पिकाला मुख्य अन्नद्रव्यांची गरज जास्त प्रमाणे असते, एन पी के नत्र स्फुरद पालाश. पण सुरुवातीला नत्राची गरज नाही, कारण नत्र का लागत नाही तर ते सांगतो. हवेमध्ये जास्त प्रमाणे नत्र आणि पावसातही नत्र असल्यामुळं योग्य ती सोयाबीनची वाढ होणार आहे आणि सोयाबीन पिकाला मुख्य खत लागतं तर ते नत्राचं प्रमाण लागतं. तर ही कमतरता भरून निघणार आहे कारण पावसाळा चालू होणार आहे. त्याच्यानंतर फॉस्फरस आणि पोटॅश हे खत हळूहळू तुमच्या सोयाबीन पिकाला लागू पडणार आहेत. म्हणजे कसं, फुटवा निघायच्या टायमिंगला, फुलकळी निघायच्या टायमाला बरोबर फॉस्फरस हे लागू पडणार आहे, जबरदस्त फुटवा फुलकळी निघणार आहे. आणि ज्यावेळेस शेंगा बांधणीचा कार्यक्रम चालू होईल त्या टायमिंगला पोटॅश हे लागू पडतं, शेंगा जास्त प्रमाणे फुगतात, दाणे वजनदार टपोरे होतात. त्यासाठी आपल्याला ही खतं निवडते वेळी काय करायचं आहे की यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीस हे खत घ्यायचे. तर यामध्ये मी सुरुवातीला सांगितलं होतं, आठवत नसेल तर परत बघा, यामध्ये एक जुगाड मिक्स करायचं आहे, तर ते म्हणजे साफ पावडर. एकरी एक बॅग म्हणजे पन्नास किलो कोणत्याही एन पी के खताची घ्या, यामध्ये एक किलो साफ पावडर घ्या, हे एकजीव करा आणि हे तुमच्या जमिनीमध्ये पेरणीसोबत पेरून द्या. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे खत व्यवस्थापन पण सांगतो, पण यामध्ये अजून एक आपल्याला मिक्स करायचं आहे कीटकनाशक, तर ते कोणतं, फर्टेरा घ्या किंवा तुम्ही सल्फर मिलचं इमारा घ्या.
हे का घ्यायचं आहे? लाल मुंग्या, हुमणी, खोडकिडा याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी. आता संपूर्ण खताचा डोस मात्र दोन हजारामध्ये कव्हर होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही सोयाबीन पिकाची आपण पेरणीसोबत जे खते देत असतो यासोबत आपल्याला वापरायचं आहे सल्फर. आता सल्फर किती वापरायचं आहे तर सल्फर एकरी आपल्याला दहा किलो याप्रमाणे वापरायचे आहे. सल्फर एक बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील जबरदस्त काम करतं आणि तुमच्या सोयाबीनचं भरघोस उत्पादन काढण्यास देखील जास्त प्रमाणे मदत करतं. मग जर सुरुवातीलाच आपण दोन हजार रुपये खर्च करत आहोत, निश्चित स्वरूपात बारा ते पंधरा आणि अठराही क्विंटल उत्पादन व्हायला मदत होणार आहे. आता एक खत व्यवस्थापन तुम्हाला सांगितलं होतं, याच्यामध्ये साफ पावडर का चोळायची ह्या खताला आणि यामध्ये इमारा का टाकायचे किंवा फर्टेरा का टाकायचे. साफ पावडर चोळल्यामुळे ही खत ज्यावेळेस जमिनीमध्ये जाणार आहे तर जमिनीतली जी बुरशी आहे तर ही पहिल्यांदा नाहीशी करणार आहे. नंतर ना हळूहळू तुमची सोयाबीन ज्यावेळेस मोठी होणार आहे त्यावेळेस ही खतं योग्य त्या पद्धतीने सोयाबीन पिकाला लागू होऊन तुमचं सोयाबीनचं भरघोस उत्पादन मिळणार आहे. आता यामध्ये मी फर्टेरा का सांगितलंय किंवा इमारा सल्फर मिलचं का सांगितलंय, एकरी पाच किलो याप्रमाणे का सांगितलंय, तर जमिनीमध्ये खोडकीड आहे, हुमणी आहे, याचा जास्त प्रमाणे प्रादुर्भाव होतो, लाल मुंग्या देखील आहे, यांचा अटॅक होतो. परिणामी खाली खोडकीड असेल, हुमणी असेल, तुमची जी काय मुळे आहेत तर ह्या डॅमेज करते आणि तिथं जेवढा भाग आहे तर तेवढा भाग डायरेक्ट बसतो, म्हणजे तिथं सोयाबीन येतच नाही. आणि अशा पद्धतीने हे नियोजन तुम्हाला सोयाबीन पिकाचं करायचं. त्यामुळे मी शेतकरी मित्रांनो सुरुवातीला सांगितलं, टाइमपास म्हणून व्हिडिओ पाहू नका. सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पादन काढायचं असल्यास योग्य ते खत व्यवस्थापन करायचं, योग्य ते नियोजन करायचं आहे. कारण भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सोयाबीन पीक परवडत नाही आणि जर तुम्ही अशा पद्धतीने हे नियोजन करत असाल निश्चित स्वरूपात तुम्हाला सोयाबीन पीक शंभर टक्के परवडणार म्हणजे परवडणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही देखील ह्यावर्षी सोयाबीन पिकाची कोणती व्हरायटी निवडली आहे ही देखील कमेंट्स करा. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये विथ प्रॅक्टिकल माहिती ही जी काही तुम्हाला सांगितली ना ही माझ्या स्वतःच्या शेतामध्ये करून तुमच्यासमोर सोयाबीन पेरणीच्या कालावधीमध्ये नक्कीच व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.